NavaRashtra सन्मान सोहळा 2025 मध्ये गणेश पाटील सरांना उत्कृष्ट शिक्षक म्हणून पुरस्कार मिळतो. एकंदरच आतापर्यंतच्या त्यांच्या कार्याचा अहवाल पाहिला तर मुख्याध्यापक, शिक्षक, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करणं असा हा त्यांचा स्वभाव आहे आणि त्यांच्याच या कार्याची दखल घेत नवराष्ट्रकडनं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. एकंदर त्यांचं कार्य काय आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल आतापर्यंतच्या आपल्या कार्याबद्दल?
मी गणेश गजानन पाटील, मुख्याध्यापक, त्याचबरोबर संस्थाचालक, त्याचबरोबर ठाणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, त्याचबरोबर लायन्स क्लब ऑफ कल्याणचा माजी अध्यक्ष असून मी ह्या क्षेत्रामध्ये जवळ 20 वर्षापासून काम करत आहे. काम करत असताना माझ्या सुरुवातीला असं लक्षात आलं की अटाळी, आंबिवली, मोहना ह्या परिसरामध्ये शिक्षण घेण्यासाठी तळागाळातील लोकांना सुविधा फार कमी पडत होत्या. मग त्यांच्यासाठी काहीतरी आपण काम करावं, त्या दृष्टीने शाळेची उभारणी करणं गरजेचं होतं. मग त्या दृष्टीने एक 2 रूम पासून सुरू करून आज 50 रूमची शाळा मी पूर्ण करून बांधलेली आहे. त्याचबरोबर या शिक्षणासाठी आवश्यक असणाऱ्या सुविधा त्या पूर्णपणे केलेल्या आहेत. मुलांना आवश्यक असलेले डिजिटल सिस्टम जी आत्ताच्या शिक्षण पद्धतीमध्ये डिजिटल सिस्टम येण्याच्या 5 वर्षापूर्वी, म्हणजे मी 20 वर्षापूर्वीच या डिजिटल सिस्टमची अरेंजमेंट माझ्या शाळेमध्ये केलेली होती. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना, ज्या गरजू विद्यार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या सुविधा त्या शाळेमार्फत पुरवण्याचा प्रयत्न केलेला. विद्यार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या ज्या स्कॉलरशिप आहेत त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांना सामावून घेणे, त्याच्यासाठी मी काम केलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षक किंवा मुख्याध्यापक यांचे जे प्रश्न असतील त्याचे सोडवण्यासाठी ठाणे जिल्ह्याचा मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष म्हणून मी विविध संघटनासोबत घेऊन काम करत आलेलो आहे. आताचाच प्रश्न आहे, ठाणे जिल्ह्यातून 33 शाळेमधील विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे सर्व शिक्षकांना अतिरिक्त करण्यात आलेले आहे, त्या शाळा बंद करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. मग अशा लोकांसाठी भांडण्यासाठी मी कालच कोर्टामध्ये रिट दाखल केलेली आहे आणि ह्या लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहे.
एकंदरच एक शिक्षक असताना एक शिक्षक नवीन पिढी घडवत असतो, मात्र या पिढीला घडवणाऱ्या शिक्षकांच्या अडचणी, समस्या कोणीतरी जाणून घेऊन त्यांचं नेतृत्व करणं गरजेचं असतं आणि तेच गणेश सरांच्या माध्यमातून होत असतं. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन आपण त्यांना सन्मानित केलेलं आहे. सर, तुम्हाला मिळालेल्या पुरस्काराबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.